आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सांगली मतदारसंघातून विजयी झालेले खासदार विशालदादा पाटील यांच्यासमवेत जत तालुक्यातील बेळुंकी, बाज, अंकले, डोरली, हिवरे, धावडवाडी, वाघेवाडी, बिरनाळ या गावामध्ये आभार दौरा पार पडला. यावेळी सर्वसामान्य मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्वांचे आभार मानले. जत तालुक्याच्या विकासासाठी नवनवीन योजना अंमलात आणून त्या योग्य पद्धतीने राबवायच्या प्रयत्नात खासदार विशालदादांची बहुमोल साथ लाभेलच. त्याचबरोबर दुष्काळावर मात करण्यासाठी तसेच गंभीर असलेला पाणीप्रश्न प्रामुख्याने सोडवण्यास प्रयत्नशील असून जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला सहकार्य करण्याची ग्वाही दौऱ्यादरम्यान दिली.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.